Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is art. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी विज्ञान धडा पहिला याची प्रश्न आणि उत्तरे. धड्याचे नाव आहे सजीवसृष्टी अनुकूलन व वर्गीकरण. चला मग पाहूया. प्रश्न क्रमांक 1, शोधू पाहू माझा जोडीदार. बघा, डायरेक्ट उत्तरं मी सांगते, तुम्ही तुमची पुस्तकात पाहू शकता. कमळ, उत्तर आहे पाण्यात राहण्यासाठी अनुकूलित. कोरफड वाळवंटात राहण्यासाठी अनुकूलित. अमरवेल अन्नग्रहणासाठी चूसक मुळे असतात. घटपर्णी फुले व पाने कीटकांना आकर्षित करतात. प्रश्न क्रमांक 2, परिच्छेद वाचा व खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. चला परिच्छेद वाचूया. मी पेंग्विन बर्फाळ प्रदेशात राहतो. माझ्या शरीराची पोटाकडील बाजू पांढरी आहे. माझी त्वचा जाड असून त्वचेखाली चरबीचे आवरण आहे. माझे शरीर दोन्ही टोकांना निमुळते आहे. माझे पंख आकाराने लहान आहेत. माझी बोटे पातळ त्वचेने जोडलेली आहेत. आम्ही नेहमी थव्याने राहतो. चला प्रश्न क्रमांक त्यातला एक पाहूया. माझी त्वचा जाड पांढऱ्या रंगाची व त्वचा खाली चरबीचे आवरण कशासाठी असते? उत्तर, पेंग्विन हा थंड हिमप्रदेशात राहतो. तेथे सतत हिमाचे आवरण असते. शरीराचे तापमान टिकावे यासाठी पेंग्विनमध्ये जाड त्वचा असून त्याखाली आवरण असते. पांढऱ्या रंगामुळे तो आजूबाजूच्या हिमात मिसळून जातो, त्यामुळे तो भक्षकापासून संरक्षण मिळतो. चला त्यातला आ पाहूया. आम्ही नेहमी थव्याच्या एकमेकांना चिकटून राहतो. नेहमी एकत्र राहिल्यामुळे भक्ष्यापासून संरक्षण मिळते. पिल्लांची काळजी घेणे सोपे जाते. एकमेकांना चिकटल्यामुळे वाऱ्यापासून ऊब मिळते. ई, ध्रुवीय वारे प्रदेशात कायमस्वरूपी वास्तव्य करण्यासाठी तुमच्यामध्ये कोणते अनुकूलित हवे आणि का? ध्रुवीय प्रदेशात कायमस्वरूपी वास्तव्य करण्यासाठी शीत तापमानात राहणे व जगणे जमले पाहिजे. त्यासाठी शरीरावर जाड त्वचा, चरबीचे जाड थर किंवा लव केस यांचा जाड थर असला पाहिजे. ई, मी कोणत्या भौगोलिक प्रदेशात राहतो व का? मी ध्रुवीय प्रदेशात राहतो. माझे खाद्य भरपूर प्रमाणात इथे मिळते, म्हणून विशेष करून अंटार्क्टिका खंडातच जास्त प्रमाणात माझे वास्तव्य आहे, म्हणजे पेंग्विनचे. प्रश्न क्रमांक 3, खोटे कोण बोलतो? झुरळ, मला 5 पाय आहेत. उत्तर, झुरळ खोटे बोलतो. झुरळाला 6 पाय आहेत. आ, कोंबडी, माझी बोटे त्वचेने जोडलेली असतात. उत्तर, कोंबडी खोटे बोलते. कोंबडीची बोटे त्वचेने जोडलेली नसतात. 3, निवडुंग, माझा मांसल हिरवा भाग हे पान आहे. उत्तर, निवडुंग खोटे बोलतो. निवडुंगाचा हिरवा भाग हे त्याचे खोड आहे. समजलं? चला प्रश्न क्रमांक 4 पाहूया.
खालील विधाने वाचून त्या आधारे अनुकूलन संदर्भात परिच्छेद लेखन करा. वाळवंटात खूप उष्णता आहे. उत्तर. खूप उष्णता असलेल्या ठिकाणी टिकाव धरून राहण्यासाठी तेथील सजीवांच्या शरीरक्रियेत आणि शरीररचनेत त्याचप्रमाणे अनुकूलन झालेले असते. रेताड आणि रखरखीत प्रदेशातही नेमक्याच वनस्पती आणि प्राणी वास्तव्य करून आहेत. आ. गवताळ प्रदेश हिरवागार असतो. उत्तर. गवताळ प्रदेशात पाण्याचे प्रमाण मुबलक असते. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणावर खुरडी झुडपे व गवताचे विविध प्रकार आढळून येतात. हा सगळा प्रदेश गवतामुळे हिरवेगार असतो. 3. कीटक जास्त प्रमाणात आढळतात. उत्तर. कीटक वर्गातील प्राणी कोणत्याही परिस्थितीला चांगल्या प्रकारे अनुकूलित झालेले असते. त्यांची प्रजनन क्षमता देखील जास्त असते. कीटक म्हणूनच जास्त प्रमाणात आढळतात. ई. आम्ही लपून बसतो. लपून राहणाऱ्या प्राण्यांपैकी आम्ही काही दुबळे प्राणी आहोत. म्हणून जसा सरडा, कॅमेलिऑन वगैरे परिसराशी साधर्म्य बाळगून स्वतः दिसेनासे होतात, पण नेमके भक्ष्य पकडण्यासाठी झेप घालतात. उ. आमचे कान लांब असतात. आम्ही शाकाहारी प्राणी आहोत. कधीही आमच्यावर एखादा मांसाहारी भक्षक उडी घालून आम्हाला ठार करू शकतो. कसल्याही धोक्याची जाणीव झाली की आम्ही कळपाने तेथून पळ काढतो. प्रश्न क्रमांक 5. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा आणि शेवटचा प्रश्न. अ. उंटाला वाळवंटातील जहाज का म्हणतात? उत्तर. उंटाची त्वचा जाड असते. त्याचे पाय लांब व तळवे गादीसारखे व पसरट असतात. वाळवंटात वाहतूक करण्यासाठी तोच चांगला पर्याय आहे, म्हणून उंटाला वाळवंटातील जहाज असे म्हणतात. आ. निवडुंग, बाभूळ व इतर वाळवंटी वनस्पती कमी पाण्याच्या प्रदेशात सहज का जगू शकतात? उत्तर. पानांचे रूपांतर काट्यात झालेले असते. प्रकाश संश्लेषणाचे कार्य खोडावाटे चालते. मूळ पाण्याच्या शोधात खूप खोलवर जमिनीत जातात. ठीक आहे. ई. सजीवांतील अनुकूल आणि त्यांच्या सभोवतालची परिस्थिती यांच्यात काय संबंध आहे? उत्तर. शत्रूपासून स्वतःचे रक्षण करणे आणि अधिवासातील परिस्थितीत सामावून जाणे जमले. जशी सभोवतालची परिस्थिती असते तशीच अनुकूलने होतात. तर हे होते प्रश्न क्रमांक 5 पर्यंतची उत्तरे. इयत्ता सातवी, धडा पहिला, विज्ञान, मराठी मीडियम, सजीवसृष्टी अनुकूलन व वर्गीकरण. तुम्हाला जर सेमीमध्ये पाहिजे असतील तरी उत्तरं अवेलेबल आहेत. Thank you so much for watching.